नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, निवडणुकीमध्ये दिग्रस विधानसभामध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये अटीतटीची लढत समजल्या जात असलेल्या निवडणुकीमध्ये संजय भाऊ राठोड यांना एकूण मिळालेले मते 1,43,115 मते संजय भाऊ राठोड यांना मिळाले आहे. महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे यांना मिळालेले मते 1,14,340 मते मिळालेले आहे. याच्यामध्ये संजय भाऊ राठोड यांचा 29,122 मताने दणदणीत विजय झालेला आहे. मित्र, सगळे त्यांच्या दारव्यामधली जल्लोष रॅली, विजयी रॅली दारव्यामध्ये निघालेली आपल्याला दाखवण्यात येत आहे. दारव्यामध्ये, दिग्रसमध्ये त्यांचे कार्यकर्त्यामध्ये जल्लोष झालेला आहे. एक दुसऱ्याच्या गळाभेट घेत आहे, अभिनंदन करत आहे. याबद्दल सर्वत्र वर्षाव होत आहे या महायुतीच्या उमेदवारावर आणि अटीतटीची लढत समजल्या गेलेली, अटीतटीची लढत समजल्या गेलेली असे म्हणत असताना सुद्धा संजय भाऊ राठोड यांनी 1,43,115 मतं मिळालेली आहे. माणिकराव ठाकरे यांना 1,14,340. त्या समयी दारव्याचे मुन्नाभाई यांचे स्वागत आसपाक सर यांनी केलेले आहे. रॅलीमध्ये आपल्याला दिसत आहे मित्र. त्या समयी कार्यकर्त्यांनी जल्लोषमध्ये रॅलीचा आनंद व्यक्त केलेला आहे, आनंद घेतलेला आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.